नेरी मिर्जापूर या नेरी मिर्जापूर गावातल्या सर्व सरपंचांसहित सर्व गावकऱ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आज या गावाला ऊर्जा ग्राम म्हणून आपण सोलर ऊर्जा ग्राम म्हणून सौर ऊर्जा ग्राम म्हणून या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आता या गावाची जेवढी वीज लागते ती सगळी वीज सोलरच्या माध्यमातून याच गावात तयार होणार आहे त्यांना विजेचं एक पैशाचं देखील बिल आता कोणालाही भरावं लागणार नाही पूर्णपणे मोफत वीज त्यांना मिळणार आहे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी जी योजना आणली प्रधानमंत्री सौर्य कृषी सौर सूर्यघर प्रधानमंत्री सूर्यघर योजना त्या प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेच्या अंतर्गत या गावातल्या लोकांना आता पूर्णपणे मोफत वीज मिळणार आहे आपण असा प्रयत्न करतो की येत्या काळामध्ये आपण योजना आणतो आहोत की ज्या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणारे जे आमचे मध्यमवर्गीय आणि गरीब लोक आहेत या सगळ्यांना प्रधानमंत्री ही जी सूर्य घर मोफत बिजली योजना आहे त्या योजनेला महाराष्ट्र सरकारच्या योजनेची जोड देऊन संपूर्ण तीनशे युनिटपर्यंत जे वीज वापरतात त्यांना सोलरच्या अंतर्गत आणायचं आणि त्यांना वीज मोफत करायची त्यांना एक पैसा विजेचं बिल भरावं लागणार नाही अशा प्रकारची योजना आता आपण या महाराष्ट्रामध्ये राबवतो आहोत आपल्याला कल्पना आहे आपण मागच्या काळात घोषित केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देऊ याकरता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आणली होती आज मला सांगताना आनंद वाटतोय की शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते त्या सोळा हजार मेगावॅटच काम हे आपण सुरू केलं आहे आणि दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत जवळपास ऐंशी टक्के महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस आपण देऊ कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही आणि अर्थातच ही वीज देताना शेतकऱ्याला ती आम्ही मोफतच देऊ हा आमचा निर्धार आहे त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा त्यातनं आम्ही देणार आहोत